मंडळी तुम्हाला ताप देत आहेत, माझ्याकडे येत आहेत, माझ्याकडे येत असताना सांगताय, अहो तुम्ही लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे म्हणले, काही काम करत नाही, काही करत नाही म्हणले. तर आजच्या या मंचकावर मी त्यांना जाहीरपणानं सांगतो, तुम्ही किती मतानं निवडून येता हे इथल्या जनतेला माहिती आहे, परंतु मकरंद पाटील प्रत्येक निवडणुकीत उच्चांकी मतानं निवडून आलेला आहे. त्या लक्ष्मणराव पाटलांचे आम्ही सुपुत्र आहोत. त्यामुळं तात्या ज्या पद्धतीनं या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना राजकीय आणि सामाजिक संरक्षण देत होते, तेच काम त्यांचा चिरंजीव मकरंद पाटील आणि नितीन पाटील या जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना ताकद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपल्या सगळ्यांचे नेते अजितदादा यांच्या हस्ते आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान खटावचे नेते अनिल देसाई यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम अतिशय आनंदाच्या आणि अतिशय दिमागदारपणानं हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आता अनिल देसाईंना राष्ट्रवादी काँग्रेसची परंपरा संस्कृती सांगण्याची गरज नाही, कारण मुळामध्ये हा कार्यकर्ता काँग्रेस संस्कृतीत वाढलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलेला हा कार्यकर्ता आहे. परंतु मधल्या कालावधीमध्ये काही थोडंफार घडलं आणि काही निर्णय त्यांनी थोडासा वेगळा घेतला होता, परंतु आपण म्हणतो सुबह का भूला शाम घर आया तो उसे भूला नहीं कहते. त्या पद्धतीनं अनिल देसाईंची आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा मोठ्या जल्लोषामध्ये वापसी झालेली. मी अनिल देसाईंना एवढंच सांगेन की अनिलराव, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची विचारसरणी, ज्यांचं नेतृत्व मानून या पक्षामध्ये तुम्ही आज सहभागी होताय, ते आपले नेते अजितदादा आणि आम्हा मंडळींविषयी तुम्हाला काही वेगळं सांगितलं पाहिजे असं नाही. आणि तुम्हालाही उपस्थितांना या संदर्भामध्ये मी काही वेगळं सांगावं असं नाही, कारण आज अजितदादा इथं आलेत याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. अजितदादा हा असा नेता आहे की जो उत्तम प्रशासक आहे, ज्याच्या हातामध्ये राज्याच्या तिजोरीची चावी आहे आणि जो नेता एकदा शब्द दिला तर त्या शब्दापासून कधीही न ढळणारा नेता आणि दिलेलं काम हे चोखपणे करणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख. त्याचबरोबर एकदा कार्यकर्त्याच्या पाठीशी ते ठामपणाने उभे राहिले तर तो नेता असेल, त्या पक्षामधला कार्यकर्ता असेल, त्याच्या अंगाला हात लावण्याची धमक कुणामध्येही या महाराष्ट्रामध्ये नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी ऐकलं त्यांच्या भाषणामध्ये, त्यांनी सांगितलं या मतदारसंघामध्ये काही दडपशाही आहे, अमुके तमुके. अरे हा जिल्हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे. अरे या जिल्ह्यानं या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता अनेकांनी प्राणाची आहुती दिलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यानं अनेक हुतात्मे, अनेक स्वातंत्र्य सैनिक या जिल्ह्यानं देशाला दिलेला हा जिल्हा आहे. कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचार की ज्याला यशवंत विचार आपण म्हणतो, हा विचार या जिल्ह्यानं आजपर्यंत जोपासलेला हा सातारा जिल्हा आहे, हे मी या निमित्तानं सगळ्यांना सांगू इच्छितो. या जिल्ह्यानं कधीही दडपशाही खपून घेतलेली नाही, या जिल्ह्यानं कधीही हुकुमशाही खपून घेतलेली नाही. त्यामुळं माण खटावच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये कुठेही दडपशाही आणि मोगलाई आम्ही चालू देणार नाही, हे मी तुम्हाला विनम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुमची मंडळी तुम्हाला ताप देत आहेत, माझ्याकडे येत आहेत, माझ्याकडे येत असताना सांगताय, अहो तुम्ही लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे म्हणले, काही काम करत नाही, काहीही करत नाही म्हणले. तर आजच्या या मंचकावर मी त्यांना जाहीरपणानं सांगतो, तुम्ही किती मतानं निवडून येता हे इथल्या जनतेला माहिती आहे, परंतु मकरंद पाटील प्रत्येक निवडणुकीत उच्चांकी मतानं निवडून आलेला आहे. कालच्या निवडणुकीत मी 62,000च्या फरकानं निवडून आलेलो आहे. हे कृपा करून आपण समजून घ्या. वाई विधानसभा मतदारसंघातल्याच नव्हे तर या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य लोकांशी, ते मग कुठल्याही जाती जमातीचा, कुठल्याही समाजाचा असो, त्या प्रत्येक लोकांशी आणि कार्यकर्त्यांशी लक्ष्मणराव पाटलाच्या कुटुंबियांची नाळ जोडली गेलेली आहे. आणि आज लक्षात ठेवा, त्या लक्ष्मणराव पाटलांचे आम्ही सुपुत्र आहोत. त्यामुळं तात्या ज्या पद्धतीनं या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना राजकीय आणि सामाजिक संरक्षण देत होते, तेच काम त्यांचा चिरंजीव मकरंद पाटील आणि नितीन पाटील या जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना ताकद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. अनिलराव, तुमचे जे जे कार्यकर्ते आज पक्षामध्ये आले, मनोज दादा सुद्धा या मंचकावर आहेत. मुळामध्ये माण खटावला इतिहास आहे. हा पूर्वाश्रमीचे जरी दुष्काळी तालुके असले, आज काही प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये जरी पाणी आलं असलं तरी ह्या माणची जनता ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आजपर्यंत जगत आलेली आहे. आज तुम्ही प्रशासनामध्ये बघा, सगळे उच्च पदस्थ अधिकारी हे माझ्या माण आणि खटाव तालुक्यामध्ये जन्माला आलेले. त्यामुळं प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं जगायचं आणि कसं संघर्षाला सामोरं जायचं हे माण खटावच्या जनतेला कुणी सांगण्याची गरज नाही, कारण हे मुळामध्ये या मातीमध्ये, मुळामध्ये या माणसांच्या रक्तामध्ये ही गोष्ट आहे. त्यामुळे अनिलराव, तुम्ही आता कामाला लागा.
तुम्ही आणि मनोज दादा, कारण पूर्वी मग सदाशिवराव तात्यांनी या माण तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. अनेक वर्ष पंचायत समितीचे सभापती, अनेक वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे चेअरमन, जिल्हा बँकेचे संचालक आणि अशा असंख्य संस्था या पोळ तात्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये याच्यापूर्वी कार्यरत होत आहे. त्यामुळं मी तुम्हाला दोघांनाही विनम्रपणानं सांगेन की आपण एक एक कार्यकर्ता आता जोडायला सुरुवात करा. काहीही काळजी करू नका. दादा वर आहे आणि जिल्ह्यावर मी आहे, एवढी गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा. प्रत्येक कार्यकर्त्याच्या जवळ जा, त्याच्या सुखदुःखामध्ये सामील व्हा. थोडस अलीकडं पलीकडं राजकारणामध्ये होत असतं, परंतु त्याची चिंता आता तुम्ही करू नका. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आणि नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका ह्या तुमच्या आमच्या दृष्टीनं आता खूप महत्वाच्या आहेत. मी आता खटावची नेते मंडळी इथं बसली. आता माणचा कार्यक्रम झालाय, आता खटावमध्ये सुद्धा एक जंगी कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दादांना बोलून त्या ठिकाणी होऊ द्या. आणि पुन्हा एकदा या दोन्ही तालुक्यातलं गेलेलं गतवैभव राष्ट्रवादी काँग्रेसचं पुन्हा एकदा उभं करण्याकरता आजच्या दिवसापासून आपण सगळेजण सज्ज होऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि अनिलराव, तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा. यानंतर विकासाचं विजन, परिवर्तनाचं मिशन.